छत्री तलाव परिसरातला एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हे काय नेमकी सत्यता आहे त्यातली काय सांगा?
या छत्री तलाव परिसरातल्या सांगितल्या जाणाऱ्या अशा व्हिडिओबाबत एक व्हिडिओ जो मागील वर्षी किंवा त्याच्या मागील वर्षीसुद्धा व्हायरल झाला होता की एक अशी अदृश्य आकृती आणि एका युवकाची पाठ त्याच्यावर मारलेला आहे असं, परंतु आमच्याकडे अशा कोण्याही प्रकारचा तक्रारदार उपलब्ध नाही. ही केवळ Social मीडियावर फिरणारी क्लिप आहे. Social मीडियावरच्या कोणत्याही गोष्टीला आधार नसलेल्या गोष्टी असतात आणि केवळ लोकं फॉरवर्ड करायची म्हणून फॉरवर्ड करतात. अशा कोणत्याही गोष्टींवर कोणीही विश्वास ठेवू नये. मुळात Social मीडियावरच्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्याच पाहताना, फॉरवर्ड करताना नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या कोणत्याही बाबतीत गैरसमज पसरणार नाही आणि कुणाची फसवणूकसुद्धा होणार नाही. आणि Social मीडियावरच्या बातम्यांवर किंवा गोष्टींवर ज्याला अधिकृत बेस नाही अशा कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नये असं या माध्यमातून आवाहन आहे. तशी कोणतीही घटना घडल्याचं आमच्या प्रथमदर्शनी निदर्शनास आलेलं नाही.
सर, वारंवार.
व्हायरल केल्या जात आहे हा एक व्यक्ती व्हायरल करत नसतो, एकाला गेली की दुसरा आणि दुसऱ्याला गेली की दुसरा, तिसरा असं व्हायरल होत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक नागरिकांनी सजगपणे वागून आपल्यापर्यंत जी गोष्ट एखादी येते त्याचा जर उगमाचा स्रोत आपल्याला माहिती नसेल, त्याची वैधता किंवा त्याची खात्री आपल्याला होत नसेल तर अशी कोणतीही गोष्ट कोणीच व्हायरल करू नये. व्हायरल करणारा व्यक्ती एक नसतो, संपूर्ण समाज किंवा संपूर्ण Social मीडियाचे वापरकर्ते त्यांच्यापैकी काही लोकं जेव्हा त्या गोष्टी पुढे पुढे पाठवत राहतात त्यावेळी त्या व्हायरल होतात. त्यामुळे कुणीच खात्री केल्याशिवाय कोणतीही गोष्ट, कोणतीही पोस्ट फॉरवर्ड करू नये.